ही गोष्ट तुमच्या घरात रोज रात्री घडते का? तुम्ही फक्त म्हणायचा अवकाश, चला झोपायची वेळ झाली, आणि लगेच सुरू होतं, आई तहान लागलीये, मला शी आलीये, प्लीज अजून एकच गोष्ट सांग ना, अगं एक खूप महत्वाची गोष्ट आठवली. आणि बघता बघता झोपेचं नाव नाही, उलट घरभर नुसता गोंधळ. जणू काही झोपायची वेळ नाही तर युद्ध सुरू झालंय. आणि तुम्हाला प्रश्न पडतो, असं का? एवढी साधी गोष्ट रोज रात्रीचं महाभारत का बनते? कारण हे झोपेबद्दल नाहीच आहे. हा खेळ आहे दुराव्याचा. मुलांसाठी झोपेची वेळ म्हणजे आपल्या माणसांपासून तुटणं. जसं काही सगळी दुनिया शांत होतीये आणि आपण आपल्या विचारांसोबत एकटेच उरलो आहोत. त्या क्षणी त्यांचा मेंदू आरामाचा नाही तर धोक्याचा सिग्नल देतो. मानसशास्त्रात याला सेपरेशन अँक्झायटी म्हणतात. ही भीती अंधाराची नसते, ही भीती असते एकटेपणाची, शांततेची. त्यांच्या या सगळ्या सबीत म्हणजे एक प्रकारचा संदेश असतो, माझ्याजवळ अजून थोडा वेळ थांब ना, मला सोडून जाऊ नकोस, मला अजून एकटं राहायचं नाहीये. पण हे रोजचं युद्ध तुम्ही थांबवू शकता, मोठी मोठी भाषणं न देता किंवा वाद न घालता, फक्त झोपायच्या वेळेला एक सुरक्षित आणि सवयीची गोष्ट बनवून. रोज रात्री एकाच वेळी एक शांत दिनक्रम ठरवा, जेणेकरून झोपेच्या आधीच त्यांच्या मेंदूला शांत होण्याची सवय लागेल. वेळेआधीच घरातले दिवे मंद करा, टीव्ही आणि मोबाईल बंद करा. यामुळे त्यांच्या शरीरात झोपेसाठी आवश्यक बदल नैसर्गिकरित्या घडायला लागतील. आणि सगळ्यात शेवटी रोज एक छोटीशी ठरलेली गोष्ट करा, एखादं ठरलेलं वाक्य किंवा बोटांवर आकडे मोजणं, जेणेकरून प्रत्येक वेळी पुढे काय होणार आहे हे त्यांना माहीत असेल. आणि मग हळूहळू ही युद्धभूमी शांत होईल. पण ही शांतता भीतीची नसेल, असेल ती निवांतपणाची. कारण झोपायची वेळ म्हणजे पालक आणि मुलांमधलं युद्ध नसतं, ते युद्ध असतं भीती आणि सुरक्षिततेमधलं. आपल्या मुलांच्या सुरक्षिततेला जिंकू द्या.